नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलवर. मंडळी, हैदराबाद गॅजेटवरनं सध्या पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चांगलीच जुंपले. झी 24 तासला दिलेल्या एका मुलाखतीमधनं काही क्षण आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत.
जे गॅजेट्स लोकशाही प्रस्थापित व्हायच्या आधीचे होते त्या गॅजेटला आता अवलंब करावा हे कितपत योग्य आहे?
मंडल कमिशननं गुलामीचा असणारा इंग्रजाचा सगळा डाटा उचलला आणि ओबीसीला आरक्षण दिलं. ती गुलामी तुम्ही का खाता?
राजकीय आरक्षणाची मराठा समाजाला गरज नाही.
ज्याला आपण नेमकं मोठं केलं याच मराठ्यांनी, हेच लोक आपल्या लेकरांविषयी किती किती शत्रूसारखे बघतात हे लोकांच्या लक्षात.
राज्याच्या अखत्यारीत नाही. हे सगळे टेक्निकल मुद्दे आहेत. हे कोणीतरी सांगणारं, समजावणारं, लोकांच्या मनातले संभ्रम दूर करणारा माणूस आहे का आत्ता? नाही. संभ्रम वाढवायचे, भांडणं लावायचे, अत्यंत चटपटी स्टेटमेंट करायचे, अशी परिस्थिती झाली. आणि सोशल मीडिया एक प्रकार झालाय अजून.
मग मी असं म्हणू का आता तुम्हाला जर याला गुलामीचं गॅजेट म्हणायचं असेल तर मग मी असं म्हणू का, मंडल कमिशननं गुलामीचा असणारा इंग्रजाचा सगळा डाटा उचलला आणि ओबीसीला आरक्षण दिलं. ती गुलामी तुम्ही का खाता? त्यावेळेसची ओबीसीची यादी इंग्रजाची, 1931ची जनगणनेची यादी इंग्रजाची, ती पण जुलमीच राजवट होती. ज्यांच्या बहिणीला नरेंद्र मोदी साहेबापेक्षा जास्त मताची लीड दिली याच मराठ्यांनी, हेच लोक आपल्या लेकरांविषयी किती आपल्या लेकराला पाण्यात बघतात, किती शत्रूसारखे बघतात हे लोकांच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे गुलामीचं गॅजेट म्हणजे हैदराबादचं गॅजेट मराठ्यांसाठी लागू केलं तर तुच्छ भावनेनं बोलायचं मराठ्यांविषयी हे मात्र योग्य नाही आणि चांगलं झालं असं बोलल्यामुळं आमचे लोक तरी
की आम्हाला मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही. जेही मी वेळोवेळी म्हणाले की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण राजकीय आरक्षणाची मराठा समाजाला गरज नाही, कारण सर्वत्र मराठा समाज सर्व मोठ्या आणि मुख्य पदावर नेहमी राहिलेला आहे. जातीच्या मंचावर जाण्यापेक्षा जातींसाठी लढेन, मात्र नक्की लढेन. ओबीसी अन्याय नाही होऊ देणार या भूमिकेत मी ओबीसी नसते ना तरी राहिले असते, कारण ते मागासलेले आहेत सामाजिकदृष्ट्या.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि पंकजा मुंडे. गुलामीच्या गॅजेटमधल्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण का देता आणि ते देणं कितपत योग्य आहे असा सवाल यावेळेस पंकजा मुंडे यांनी उपस्थित केला. तर त्याच गुलामीच्या गॅजेटमधनं गुलामगिरीत अस्तित्वात असलेलं गुलामीतलं गॅजेट स्वीकारणं हे कितपत योग्य आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्या. तर इंग्रजांचा आणि इंग्रजांच्या काळातला डाटा आणि त्या डाटाचा अभ्यास करून ओबीसींना जे आरक्षण देण्यात आलेलं आहे ते गेले कित्येक वर्ष तुम्ही खात आहात असा सवाल यावेळेस मनोज जरांगे यांनी विचारला. दोनही नेते हे आपल्या समाजासाठी मोठ्या प्रमाणात लढा देताना आता दिसतात.
पंकजा मुंडे या बहुतांश अशा विषयांवरती बोलणं टाळतात. झीने घेतलेल्या एका मुलाखतीमध्ये त्यांना जी रोखठोक प्रश्न विचारण्यात आली होती त्या रोखठोक प्रश्नांची रोखठोक उत्तरं यावेळेस पंकजा मुंडे यांनी दिली. गुलामीतील किंवा गुलामीच्या काळातलं गॅजेट स्वीकारणं हे कितपत योग्य आहे असा रोखठोक सवाल त्यांनी याविषयी मांडलेला आहे, असं उत्तर मांडलेलं आहे. तर त्याच इंग्रजांच्या काळातलं गॅजेट घेऊन तुम्हा ओबीसींना आरक्षण मिळालेलं आहे, गेली कित्येक वर्ष तुम्ही ते आरक्षण खात आहात असं मनोज जरांगे म्हणाले. तर या दोनही बाबी आहेत, दोन्ही नेत्यांचं एकच म्हणणं आहे की गुलामीतील किंवा ज्या इंग्रजांच्या काळातील नोंदी आहेत किंवा ते जे हैदराबादचं गॅजेट आहे त्या गॅजेटच्या आधारावरती मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र हे आता देण्यात येतात आणि त्यामुळे ओबीसीमध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी होतीये, कारण मराठा समाज हा संख्येने प्रचंड मोठा आहे आणि इतक्या मोठ्या समाजाला ओबीसीमध्ये आरक्षित करणं किंवा ओबीसींच्या आरक्षणामध्ये आतमध्ये घेणं हे ओबीसींचं आरक्षण संपल्यात जमा आहे असं ओबीसींचे आंदोलक आणि ओबीसींचे नेते हे आता म्हणताना आपल्याला दिसतात. त्यामध्ये छगन भुजबळ हे प्रामुख्याने भूमिका मांडतात की ओबीसींच्या एका घरामध्ये मराठ्यांची माणसं घुसवली जातात. जर एक घर तेवढ्या मंडळींसाठी बनलेलं आहे तर त्या घरात आणखी किती लोक घुसवायचे आणि ती लोक घुसवल्यामुळे त्या घराचं अस्तित्व हे नाहीसं होणार नाही का? ओबीसी ज्या घरामध्ये आहेत त्या घरामध्ये मराठा ओबीसी म्हणून घुसवाल तर ते घर टिकेल का, असा सवाल त्यांनी यावेळेस केला. तर सगळे सोयरे या एका शब्दावर अडून बसलेले मनोज जरांगे यांनी आता नात्यातील गावातील व्यक्तीने एक शपथपत्र लिहून देणं आणि त्यांना हैदराबाद गॅजेटच्या नोंदींच्या नुसार कुणबींचे प्रमाणपत्र देणं म्हणजेच एका प्रकारे मोठ्या प्रमाणात मराठा समाजाची ओबीसीमध्ये घुसखोरी करण्यात येते आहे असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे. सगळे सोयरे हा शब्द बसत नाही. अगोदर मनोज जरांगे पाटील सगळे सोयरे या शब्दासाठी अडून होते. गेले कित्येक महिने ते या शब्दासाठी सगळे सोयरे म्हणजेच नातेवाईक आणि मुलीच्या किंवा लग्नाच्या संबंधाने तयार झालेले नाते म्हणजे सगळे सोयरे असं म्हणत मराठा समाज आणि मराठा समाजाचे सगळे सोयरे यांना देखील प्रमाणपत्र द्या असं मनोज जरांगे पाटील आधी म्हणायचे. पण तो शब्द बसत नाही हे जेव्हा लक्षात येत गेलं त्यानंतर पुढे ज्या व्यक्तींच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी म्हणून नोंदी सापडल्या तर त्यांना कुणबीचे ओबीसींचे प्रमाणपत्र हे देण्यात काहीच हरकत नाही, असं जे काही प्रकरण समोर आलं आणि त्यानंतर हैदराबाद गॅजेटच्या नुसार कुणबी नोंदींच्या नुसार मराठा बांधवांना जी कुणबींची ओबीसींची प्रमाणपत्र मिळायला लागले त्यानंतरचा हा सगळा प्रकार. तर मंडळी, पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातलं हे वाकयुद्ध आणखी किती रंगणार हे येणाऱ्या काळात निश्चितच आपल्याला कळेल. तुर्तास झी news यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हे दाखवलेले व्हिडिओ आणि त्या दरम्यान झालेली ही सगळी राजकीय आणि सामाजिक तसेच वैचारिक दंगल याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.